नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघात अपक्ष उमेदवारी करून राज्यभर चर्चेत आलेले कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे महाविकास आघाडीसोबत जाणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगावसह अहमदनगर जिल्ह्यात सुरू आहेत. त्यामुळे विवेक कोल्हे खरंच महाविकास आघाडीत जाणार का? जाणार तर कोणत्या पक्षात प्रवेश करणार, असा प्रश्न अनेकांना पडला होता. परंतु आज मंगळवारी विवेक कोल्हे यांनी पुणे येथे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली असून शरद पवारांच्या गाडीतून प्रवास केल्याने चर्चांना उधाण आले आहे. विवेक कोल्हे यांनी तुतारी हातात घेतली तर कोपरगावात भाजपला धक्का बसणार आहे. शरद पवारांनी विवेक कोल्हे यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बॉडीवर काम करण्याची संधी दिल्याने आज VSIच्या बैठकीच्या निमित्ताने शरद पवार आणि विवेक कोल्हे यांची भेट झाली. त्यामध्ये राजकीय चर्चा देखील झाल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे अजित पवारांसोबत गेल्याने एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले काळे आणि कोल्हे दोन्हीही महायुतीसोबत आहेत. महायुतीकडून विद्यमान आमदारांनाच तिकीट मिळणार असे काळेंनी अनेकदा बोलून दाखवले. त्यामुळे माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि त्यांचे पुत्र विवेक कोल्हे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. परंतु आज विवेक कोल्हे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या असून ते पवार गटात प्रवेश करणार का हे आगामी काळात स्पष्ट होईल. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार आशुतोष काळेंसाठी या महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दोन वेळा दौरा केला. एकीकडे अजितदादा आमदार काळेंची ताकद वाढवत असताना शरद पवारांनी जर तुतारीचा उमेदवार दिला तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काय राजकीय घडामोडी घडतात याकडे मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागलेले आहे.